मधुबन नावाचे जंगल होते. त्या जंगलामध्ये सर्व प्राणी प्रेमाने एकत्रित राहत होते.
ढग दाटून आले होते.
पावसाळा जवळ येत होता. जंगलातील सर्व प्राणी आपापली तयारी करत होते. कुणी अन्न गोळा करत होते, कुणी खाण्यापिण्याच्या सर्व गोष्टी जमवत होते. कारण एकदा का पावसाळा चालू झाला की घरातून बाहेर पडणे मुश्किल होते. तर काही प्राणी आपले घर निवाऱ्याची सोय करत होते. पण या जंगलात एकमेव असा प्राणी होता की त्याला भविष्याची काहीही चिंता नव्हती. मस्त खाणे पिणे आणि लोळत पडणे एवढंच त्याचे काम होते. म्हणूनच हत्ती दादा गवत घेऊन जात होता.
अरे हत्ती दादा, एवढे गवत का घेऊन चाललायस? तुझं पोट आहे की गवताचं गोदाम?
अरे भोप्या गाढवा, आपला जंगलात एकदा का पाऊस चालू झाला तो काय लवकर कमी होत नाही, म्हणून मी पुढची सोय करून घेतो. उद्या भूक लागली तर पोट भरायला अन्न पाहिजे ना. अरे गाढवा, तुला काय तुझ्या भविष्याची काळजी आहे की नाही? अरे तुझ्या अन्नाची सोय तरी करून ठेव.
एवढं मी टेन्शन घेत नाही. मी रोज मिळेल ते खातो आणि आनंदाने राहतो.
एवढं बोलून हत्ती त्याच्या मार्गाने निघून जातो.
जंगलातले प्राणी काय सगळे वेडे झालेत कोणास ठाऊक. काय एवढी काळजी करायची उद्याची?
भोप्या दादा, अरे तू तुझ्यासाठी अन्न गोळा करून ठेवत नाहीयेस का? पावसाळा जवळ येतोय, तुला तुझी काळजी आहे की नाही? अरे एक मैत्रीण म्हणून सांगते, काहीतरी अन्न गोळा कर, एखादं घर तयार कर, स्वतःला पावसापासून बचाव करण्यासाठी काहीतरी सोय कर. पावसाळा आला की तुला त्रास होईल.
अगं चंपा बकरी, मी भविष्यात जगण्यापेक्षा वर्तमान जगण्यात आनंद मानतो. अगं उद्या आपल्याला काय होईल काही सांगता येत नाही. मी जर आत्ता माझ्या खाण्याची सोय करून ठेवली आणि उद्या मला काय झाले तर ते गोळा केलेले अन्न वाया जाणार ना. त्यापेक्षा तूही शाणी हो माझ्यासारखी आणि भविष्याची चिंता सोडून वर्तमानात जगायला शिक.
अरे भोप्या भाऊ, तुला काही सांगणे किंवा समजवणे मूर्खपणाचे आहे. मी तुला माझा मित्र मानते म्हणून मला तुझी काळजी वाटते. जाऊ दे, मला माझी कामं करू देत. पुढं बोलून चंपा बकरी तिथून निघून जाते. गाढव निवांत खात असतो.
अगे खारुताई, केवढीशी तू, काम किती करतेस? तुझं काय बापा, तू खूप निवांत असतोस. माझा तसा नाहीये. पावसाळा जवळ आलाय, खाणं पिणं साठवून ठेवायला नको मला. जाते बाबा मी. काय ह्या प्राण्यांना म्हणावं, जो तो आपापल्या कामात लागलाय. एवढं काम तर मी गाढव असूनही करत नाही आणि ते गाढव नसून एवढे गाढवासारखे राबतात. अरे हे काय होतंय? जाऊ दे. ला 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 ला. मला तर खूप बोर झाले. मी मस्त त्या डोंगरावर फिरायला जातो, पण माझ्याबरोबर कोणी येते का ते पाहतो.
तेवढ्यात तिथून एक माकड केळी घेऊन जात असतो.
अरे भोप्या, काय करतोयस? काय काम धंदा नाही वाटतं तुला? अरे माकडा, बरं झालं तू मला भेटलास. चल आपण डोंगरावर फिरायला जाऊया, मस्त मजा करून येऊया. अरे मूर्ख गाढवा, मी काय तुझ्या एवढा मूर्ख नाहीये पावसाळ्यात रडत बसायला. आत्ता मला जेवणाची सोय करायला हवी.
वरती काळे ढग बघ किती जमा झालेत ते.
जा जा, तू पण वेडच झालेला दिसतंय.
जातो मी.
मला तर तुमच्यावर खूप हसायला येते. अगं चंपा बकरी, तू इथे काय करतेस? इथे का बसलीस? अगं तुला बसायचं असेल तर उन्हात का तापतीयस? झाडाखाली तर बस.
अरे भोप्या भाऊ, मला थोडी चक्कर येते. माझं एक खाणं आहे तेही मला घेऊन जावत नाहीये, म्हणून मी इथेच बसली.
अरे रे रे, कशी काय बरं चक्कर येते तुला? काही गवत खाल्ले नाहीस का तू?
खाल्ले तर होते, पण कोणास ठाऊक कशी चक्कर येते. हे माझं पोतं आहे खाण्याचं, माझ्या घरापर्यंत घेऊन जातोस का?
हो हो, तू काही काळजी करू नकोस. चल, मी ते ओझं घेऊन जातो.
भोप्या गाढव चंपा बकरीचे अन्न घेऊन तिच्या घरापर्यंत तिला सोडून येतो. अरे भोप्या भाऊ, अजूनही मला तुझी खूप चिंता वाटते. तुला तुझी काळजी कशी काही नाही वाटत रे? अरे मी तुझी एक मैत्रीण आहे, त्यासाठीच मला तुझी खूप काळजी वाटते रे. अरे तुझ्या खाण्याची आणि निवाऱ्याची काहीतरी सोय कर. आणि थंडीमध्ये पूर्ण जंगलामध्ये बर्फ पसरलेला असतो. सगळे गवत, झाडं, फळं सर्वावर बर्फ आच्छादलेला असतो. तुला तुझे खाणे शोधणे खूप कठीण जाईल.
पुन्हा सुरू झालीस तू चंपा बकरी? अगं काय तुला काय म्हटलं मी? मी भविष्यावर विश्वास ठेवत नाही. मी वर्तमान जगणारा प्राणी आहे. जे काही आहे ते आजच, उद्याची चिंता कशाला? चल निघतो मी आता, स्वतःची काळजी घे.
चंपा बकरीला भोप्या गाढवाच्या या मूर्खपणावर कीव येते.
ला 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 ला.
भोप्या गाढवा पळ, वादळ आले वादळ.
काय वादळ आले? असल्या वादळाला घाबरत नाही मी.
असं बोलून भोप्या गाढव खुद्द खुद्द हसायला लागतो.
अरे बापरे, पाऊस पडायला लागला. चला मी झाडाखाली जातो आता.
असं बोलून भोप्या गाढव त्या पावसापासून बचाव करण्यासाठी एका झाडाखाली आश्रय घेतो. अचानक आकाशात गडगडाट चालू होतो, विजा चमकू लागतात.
अरे बापरे, कधी थांबायचा हा पाऊस? किती वेळ झाला मी या झाडाखाली थांबलेलो आहे. आता मी पूर्ण भिजून मला थंडीही वाजायला लागली आहे.
भोप्या गाढवाला असे वाटलं की पाऊस कमी होईल म्हणून तो एक रात्र तिथेच काढतो. अरे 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 रे, आता कुठे जाऊ? घर नाही, खायला नाही, मी तर संपलो आता. हो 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 हो, अरे खूपच थंडी वाजतीये, जातो कुणाच्या तरी घरी.
हत्ती दादा, ए हत्ती दादा, अरे मला तुझ्या घरात थोडा आश्रय दे ना. मी खूप भिजलोय, मला थंडी वाजते.
अरे गाढवा, मी तुला आधीच सांगितलं होतं की काहीतरी निवाऱ्याची आणि अन्नाची सोय कर. आता पाऊस आला म्हणून धावाधाव करतोस ना? अरे ही गुहा माझ्यासाठीच पुरत नाही, तुला आणि कुठे घेऊ मी?
ए हत्ती दादा, असं नको करू रे, मला भूक पण लागलेली आहे. मला थोडं खायला तरी दे.
अरे भोप्या, मी फक्त माझ्यासाठी साठवलेलं आहे अन्न, तुझ्यासाठी काही नाही. दुसरीकडे बघ. भोप्या गाढव बिचारा तिकडून निराश होऊन दुसरीकडे मदत मागण्यासाठी जातो. पावसात भिजलेला गाढव लांडग्याच्या घराजवळ येतो आणि लांडग्याला हाका मारायला लागतो.
लांडगे भाऊ, अहो लांडगे भाऊ. काय रे भोप्या? अहो लांडगे भाऊ, जरा पाऊस थांबेपर्यंत मला तुमच्या गुहेत आश्रय देता का?
अरे भोप्या, पाऊस पडणार हे आम्हाला आधीच माहिती होतं, म्हणून तर मी उन्हाळ्यातच घर बांधून घेतलं आणि अन्न साठवलं. पण तू तेव्हा काय केलंस?
मी तर उन्हाळ्यात फक्त आराम केला, झोपलं, फिरलो, मौज मजा केली. मला वाटलं नेहमी असेच दिवस राहतील.
म्हणूनच सुखात लोळत राहणाऱ्याला दुःखात कोणी मदत करत नाही. आणि माझ्या गुहेचं म्हटलंस तर तेवढ्यात पुरेशी जागा नाही की मी तुला घेऊ शकेन. आता पूर्ण जंगलामध्ये भोप्या गाढवाला मदत करणारा एकच प्राणी आहे. भोप्या त्याच्याकडे जायला निघाला आहे. इकडे वादळ आणि पावसाला जोर आलेला असतो. पाऊस थांबण्याचे नाव घेत नाही. सर्व प्राणी आपापल्या गुहेतच बसून राहतात. सर्व प्राण्यांना सुरक्षित घर मिळालेलं असतं, पण एकच प्राणी हा असा असतो की तो वनवन भटकत असतो.
चंपाताई, ए चंपाताई, अगं तू तरी मला मदत कर. अगं मी खूप अडचणीत सापडलो आहे. ना घर राहिला ना खायला अन्न.
अरे भोप्या दादा, किती वेळा मी तुला समजावलं होतं, पण तू काही ऐकायला तयारच नव्हतास. बरं बरं, शांत हो आधी, डोळे पुस आणि काहीतरी खाऊन घे.
हो ग चंपा बकरी, मला खूप भूक लागली आहे.
केळी आणली होती मी जंगलामधून, ती तू खाऊन घे. गाढव मटामटा केळी खायला लागतो, कारण तो गेल्या दोन दिवसापासून उपाशी असतो.
खूप भूक लागली होती, बरं वाटतंय आता.
भोप्या दादा, तुला माहीत आहे का जंगलातील इतर प्राण्यांनी तुला का नाही मदत केली? कारण पावसाआधी सर्वांनी आपापली तयारी केली, मेहनतीने घर बांधलं, खाणं साठवलं, पण तू फक्त आळशीपणा केलास.
हो, मला वाटायचं की उगीच भविष्याची चिंता कशाला, भविष्याची चिंता सोडा आणि वर्तमानात मौज मजा करून जगा.
म्हणून लक्षात ठेव, मेहनत करणाऱ्याला कधीही त्रास होत नाही.
हो ग चंपा बकरी, आता मला कळाले, आळशीपणाने काही मिळत नाही, खरी मजा मेहनतीतच आहे. आता गाढवाला चांगलीच अद्दल घडलेली असते, म्हणून गाढव आता पावसाळ्यात स्वतःचे घर बांधायला घेतो.
भोप्या गाढव काड्या, गवत, काठ्या आणि चिखल गोळा करून स्वतःची झोपडी बांधायला सुरुवात करतो.
आज मला खरी अद्दल घडली, पावसाळ्यात स्वतःचे घर असणे किती गरजेचं आहे.
भोप्या, वा, आता तर तू शहाणा गाढव झालास.
अरे वा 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 भोप्या, आता तू तर डोकं वापरायला शिकला आहेस.
गाढवही हसतो. <laughs> चंपा बकरी म्हणते, हे बघ भोप्या दादा, मेहनत कधीच वाया जात नाही.
हो हो चंपा बकरी, आता मला कळाले आहे, आळशीपणाने काही मिळत नाही, खरी मजा मेहनतीतच आहे. मेहनत करणाऱ्यालाच यश मिळते.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या बालचमू या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. भेटूया एका नव्या धमाल गोष्टीसोबत, तोपर्यंत बाय बाय.